नमस्कार, शुभ प्रभात. आज 30 जून 2025. बघूयात आजच्या ठळक बातम्या. हिंदी सक्तीचा निर्णय मागे. ओरिसा जगन्नाथ रथयात्रेदरम्यान चेंगराचेंगरीमध्ये 3 ठार, 12 जखमी. एलॉन मस्कचा चमत्कार, टेस्लाची ड्रायव्हरलेस कार पोचली थेट ग्राहकाच्या घरी. भारतातील आईस्क्रीमच्या जगात 7व्या स्थानी. रशियाचा युक्रेनवर सर्वात मोठा हल्ला. पोस्टात आता करता येणार डिजिटल पेमेंट. तर ह्या होत्या आजच्या टॉप न्यूज म्हणजेच ठळक घडामोडी. अशाच ठळक घडामोडी आणि India's Top News बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.